हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 7वा अध्यायाचं नाव आहे ज्ञान विज्ञान योग. 19व्या श्लोकाचं तात्पर्य 11व्या ओळीपासून आपण पुढे वाचणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तर आध्यात्मिक साक्षात्कारात पुढे प्रगती करत असलेल्या या व्यक्तीला भक्तांच्या माध्यमातून वैदिक शास्त्राचं ज्ञान प्राप्त होतं आणि तो जाणतो की प्रत्येक गोष्ट भगवान श्रीकृष्णांशी संबंधित आहे, याचा त्याला साक्षात्कार होतो.
याप्रमाणे तो सर्व गोष्टी वासुदेव किंवा श्रीकृष्णांशी संबंधित पाहतो. अशी वासुदेवमयी सर्वव्यापी दृष्टी झाल्यावर तो भगवान श्रीकृष्णांना जीवनाचे परम लक्ष्य मानून पूर्णपणे शरण जातो. असे शरणागत महात्मे अत्यंत दुर्लभ असतात. तर इथे म्हटलं आहे शरणागत होतो तो. तर शरणागत होणं म्हणजे काय, तर आपण काय करायचं, भगवंतांना प्रार्थना करत सांगायचं की हे भगवंता, मी तुम्हाला शरण आलो आहे, मला तुमच्या सेवेत घ्या. ह्याला म्हटलं जातं शरणागत होणं. शरणागत होऊन भगवंतांना प्रार्थना करणं. तर असा हा जो नवीन व्यक्ती भक्तांकडून जाणतो आहे, शिकतो आहे, तर तो जाणतोय काय आता की सर्व गोष्टी भगवंतांच्या संबंधित आहेत, भगवंतांकडून आल्या आहेत आणि भगवंतांच्या सेवेत आपल्याला या सगळ्या वस्तू वापरल्या पाहिजेत. याला म्हटलं जातं वासुदेवमयी सर्वव्यापी दृष्टी. इथे आपण वाचलं बघा, अशी वासुदेवमयी सर्वव्यापी दृष्टी प्राप्त झाल्यावर पुढे काय लिहिलं आहे इथे की तो ते झाल्यावर काय, तो भगवान श्रीकृष्णांना जीवनाचे परम लक्ष्य मानून त्यांना पूर्णपणे शरणागत होतो आणि असे शरणागत महात्मे अत्यंत दुर्लभ आहेत. जसं आपण दुसऱ्या ओळीत या 19व्या श्लोकात बघितलं, स महात्मा सुदुर्लभा. तर का बरं हा इतका सुदुर्लभ आहे, अति दुर्लभ आहे म्हटलंय, कारण सर्वांना हे सगळं ज्ञान नाहीये आणि म्हणून ते सगळे लोक आहेत ते काही भगवंतांना शरणागत होत नाहीयेत, पूर्णपणे शरण जात नाहीये. तर असा हा व्यक्ती भक्ती करत प्रगती करत चालला आहे, भक्तांच्या मार्गदर्शनात भगवंतांची नियमितपणे सेवा करतोय, तर तो भगवान श्रीकृष्णांची भक्ती करत करत शुद्ध होत जातो आणि त्याला समजायला लागतं की मी म्हणजे मी नेहमी म्हणतो ना की हा माझा परिवार आहे, तर असं नाही आहे. हे सगळे जे जीव आहेत माझ्या परिवारात, सगळे जे आहेत ते सगळेजण भगवंतांचे अंश आहेत. तर या मी म्हणतो की या सगळ्या माझ्या वस्तू आहेत, या माझ्या इंद्रिय तृप्तीसाठी आहेत, तर हे असं नाही आहे. ह्या वस्तू सगळ्या मला भगवंतांकडून आल्या आहेत आणि हे सगळं भगवंतांचं आहे आणि मला ह्या सगळ्या वस्तू भगवंतांच्या सेवेत वापरायच्या आहे. आतापर्यंत माझ्या जीवनाचं केंद्रबिंदू माझा परिवार, आमची इंद्रिय तृप्ती, माझं कुटुंब असं सगळं होतं. पण आता मात्र मला माझ्या जीवनाचं, माझ्या परिवाराचं केंद्रबिंदू भगवान श्रीकृष्णांना करायचं आहे आणि तो आपल्या जीवनाचं केंद्रबिंदू भगवान श्रीकृष्णांना करतो. आणि मग काय विचार होत आहे त्याचे की हे घर भगवंतांचं आहे, इथे राहून आम्ही सगळे आता भगवान श्रीकृष्णांची प्रेमाने भक्तिमय सेवा करू. तर अशा प्रकारे काय आहे, भक्त आहे तो कृष्ण भावना भावित होतो. तर भगवान श्रीकृष्णांची प्रेम भक्ती प्राप्त करायची आहे हे ह्या जीवाचं लक्ष आहे, ते आता त्याला स्वच्छपणे पुढे दिसत असतं. तर वासुदेवमयी सर्वव्यापी दृष्टी प्राप्त झाली आहे म्हणजे काय, त्याला जीवनाचं लक्ष आता क्लिअर झालंय, स्पष्ट झालं आहे की मला आता भगवान श्रीकृष्णांची प्रेममयी भक्ती प्राप्त करायची आहे. आणि असा भक्त आहे तो पूर्णपणे भगवंतांना शरणागत होतो. आपण वाचलं बघा, तो भगवंतांना जीवनाचे परम लक्ष मानून पूर्णपणे शरणागत होतो. म्हणजे काय, काया वाचा मनाने. काया म्हणजे शरीराने तो भगवंतांना शरणागत होतो, वाचा वाणी भगवंतांच्या सेवेत लावतो आणि मनाने सुद्धा भगवंतांच्या सेवेत मग्न राहतो. जसं मनाची कार्य म्हटली जातात ना, थिंकिंग, फिलिंग, विलिंग. थिंकिंग म्हणजे चिंतन स्मरण करणं, तो भगवंतांचं चिंतन स्मरण करतो. फिलिंग म्हणजे भावना, तो कृष्ण भावना भावित होतो. आणि थिंकिंग, फिलिंग, विलिंग, विलिंग म्हणजे इच्छा करणं. तर हा भक्त जो आहे तो मनात सुद्धा भगवंतांच्या विविध प्रकारे मी सेवा कशा करू, मी आणखीन भगवंतांबद्दल कसं वाचू, अभ्यास करू, याबद्दल तो विचार करत राहतो. तर आपला हा पहिला पॅराग्राफ जो प्रभुपादांनी अतिशय जबरदस्त दिलेला आहे तो वाचून पूर्ण केला आहे. आता प्रभुपाद इथे दोन श्लोक देत आहेत, त्याचा काही अर्थ दिलेला नाही आहे, पण मी तो शोधून काढला नेटवरून आणि तो आपण वाचूया.
या श्लोकाचे विवरण श्वेताशर उपनिषदाच्या 3.14 आणि 15 या तिसऱ्या अध्यायात अतिशय सुंदररित्या करण्यात आले आहे. तर श्वेताशर उपनिषदच्या तिसऱ्या अध्यायात हे श्लोक आहेत 3.14 आणि 15. तर या श्लोकाचं विवरण म्हणजे जे इथे भगवंतांनी सांगितलं 19व्या श्लोकात, तर असे जे भगवंत आहेत ते कशा रीतीने वासुदेव सर्वमिती आहेत, सगळं काही सगळीकडे भगवंतांनी सगळं व्यापलंय, तर हे सगळं सांगणारा हा श्लोक आहे. तर हा जो श्लोक आहे ते काय आहेत? पुरुष सुक्त प्रार्थना.
सहस्रशीर्षा पुरुष सहस्राक्ष सहस्रपाद स भूमिं विश्वतो वृत्वा अत्यातिष्ठत् दशांगुलं पुरुष एव इदं सर्वं यद्भूतं यच्च भव्यम् उतामृत त्वस्येशानो यद् अन्नेन अतिरोहती.
अशा रीतीने ते अशा त्या स्टाईलमध्ये बोलतात. आपण साधच वाचूया आहे. तर हे श्लोकाचे शब्द आहेत सहस्र शीर्षा पुरुषः सहस्त्र अक्ष सहस्त्र पात. तर शब्द पण जाणत जाऊया की या प्रार्थनेमध्ये भगवंतांबद्दल वर्णन केलं आहे. तर असे जे भगवान श्रीकृष्ण आहेत ते आध्यात्मिक जगतात राहतात, गोलोक वृंदावनमध्ये राहतात. आणि हे जे भौतिक जगत भगवंतांनी निर्माण केलं आहे तर या भौतिक जगताचं पालन पोषण विष्णूंद्वारे केलं जातं. तर श्री विष्णू आहेत ते कोण आहेत? भगवान श्रीकृष्णांचे विस्तारित रूप आहेत. तर असे हे जे भगवान विष्णू आहेत ते कशा प्रकारे हे संपूर्ण जगत व्यापून टाकतात हे या पुरुष सुक्त प्रार्थनांद्वारे सांगितलं आहे. तर सहस्र, सहस्र या शब्दाचा अर्थ आहे हजारो. खरं तर काय आहे हजारो, हजारो म्हणजे काय? अनंत, मोजता न येणारी. तर भगवंतांची काय आहेत मोजता न येणारी? सहस्त्र शीर्षा पुरुषा, शीर्षा पुरुषा, पुरुषा कोण? भगवान विष्णू. तर भगवंतांचे शीर्षा म्हणजे काय? शिर, आपण म्हणतो ना डोकं, मस्तक. तर भगवंतांना हजारो मस्तक आहेत. सहस्र अक्ष, अक्ष म्हणजे डोळे, भगवंतांचे हजारो हजारो डोळे, नेत्र आहेत. सहस्त्रपात म्हणजे पाय, चरण आहेत. दुसऱ्या ओळीत दिलाय सभूमिम विश्वतो वृत्वा अत्यातिष्ठ दशांगुलम. तर दशांगुलम म्हणजे काय? दाही दिशांना भगवंतांचे सगळे अवयव पसरलेले आहेत. सभूमी विश्वतो वृत्ता, अशा प्रकारे भगवंताने वृत्त आवृत्त करून टाकलं आहे संपूर्ण विश्व.
विश्वतो वृत्ता अत्यतिष्ठत. तर अशा प्रकारे भगवंतांनी दाही दिशांना आपले सगळे हे अवयव पहिल्या ओळीत सांगितले ते पसरवले आहेत आणि सर्व दिशा सर्व विश्व व्यापून टाकलेलं आहे भगवान विष्णूंनी. तिसऱ्या ओळीत दिलंय पुरुष एव इदम सर्वम यद भूतम यच भव्यम. तर असे हे जे भगवंत आहेत त्यांच्याबद्दल म्हटलं जातं भूतम, भूतम म्हणजे काय? भूतकाळ, आणि यच भव्यम, भव्यम म्हणजे भविष्यकाळ. तर असे हे जे भगवंत आहेत, पुरुष म्हणजे भगवान विष्णू आहेत, एव इदम सर्वम, तर ते आत्ता सुद्धा आहेत, भूतम भूतकाळात सुद्धा होते, भव्यम भविष्यकाळात सुद्धा असणारच आहेत. तर अशी भगवंतांची उपस्थिती आहे ती सर्व काळात असते. आणि चौथी ओळ आहे ती उता अमृत त्वसेशानो यद अन्येन अतिरोहती. तर असे जे भगवान विष्णू आहेत ते शाश्वत राहणारे आहेत. अमृत शब्द आहे, अमृत म्हणजे काय? शाश्वत राहणारे आहेत आणि तेच सर्वांचे भरण पोषण करणारे आहेत. तर यत अन्येन म्हणजे काय? सगळ्यांना ते सगळं काही पुरवणारे, भरण पोषण करणारे आहेत. आणि असे हे जे भगवंत आहेत त्यांच्याबद्दल म्हटलं आहे उता अमृत त्वस्य शानो यत अन्येन, हे सगळं पुरवणारे भगवंत आहेत, अतिरोहती. तर त्यांना जो कोणी जाणतो त्याला पुन्हा जन्म घ्यावा लागत नाही, या भौतिक जगतात यायला लागत नाही, असा या श्लोकांचा अर्थ आहे. आता आपण पुढे वाचूया. पुढे प्रभुपाद लिहित आहेत, छांदोग्य उपनिषदात 5.1.15 मध्ये सांगण्यात आले आहे की, श्लोक वाचूया हा. न वै वाचो न चक्षुंषी न श्रोत्राणि न मनांसीति आचक्षते प्राण इति एवाचक्षते प्रणो हि एवैतानि सर्वाणि भवन्ति. तर हा जो छांदोग्य उपनिषदातला श्लोक आहे त्याचं भाषांतर प्रभुपाद देत आहेत ते वाचूया. मनुष्याच्या देहामध्ये बोलण्याची शक्ती, पाहण्याची शक्ती, ऐकण्याची शक्ती किंवा विचार करण्याची शक्ती यांपैकी कोणतीही शक्ती प्रधान नाही. जीवन किंवा चेतना हीच सर्व कार्यांचे केंद्रबिंदू आहे. तर बघा पहिले दिलाय न वै वाचो, न वै वाचो म्हणजे काय आहे? बोलण्याची शक्ती. न चक्षुषी, चक्षु म्हणजे डोळे, पाहण्याची शक्ती. न श्रोत्राणी ऐकण्याची शक्ती.
न मनांसी त्यचक्षते. तर विचार करण्याची शक्ती हे काय आहे, कोणतीच शक्ती प्रमुख नाहीये. तर पुढे दिलाय प्राण इति एवा चक्षते. चक्षते म्हणजे काय, प्रमुख आहे प्राण, जीवन चेतना हीच सर्व कार्यांचे केंद्रबिंदू आहे. तर आपण थोडंसं जाणून घेऊया ह्याच्याबद्दल की ही जी जीवनशक्ती आहे ती जीवाला जी प्राप्त होते, जिला म्हटलं आहे की ती सर्व कार्यांचे केंद्रबिंदू आहे, ती आपल्याला सगळ्यांना भगवान श्रीकृष्णांकडूनच प्राप्त होते आहे. आणि या जीवशक्तीमुळेच आपण काय करू शकतो, सॉरी, या जीवनशक्तीमुळेच आपण ही जी आपली इंद्रिय आहेत ती कार्य करू शकतात. तर अशी ही जी चेतना आहे, जीवनशक्ती आहे, ती जशी या शरीराच्या सर्व कार्यांचं केंद्रबिंदू आहे, तसंच प्रभुपाद पुढे देत आहेत की त्याचप्रमाणे श्री वासुदेव किंवा भगवान श्रीकृष्ण हेच सर्व गोष्टींमधील प्रधान तत्व आहे. तर इथे म्हटलंय श्री वासुदेव, तर वसुदेवांचा पुत्र तो वासुदेव भगवान श्रीकृष्ण, तर त्यांच्यामुळेच काय आहे, तेच सर्व गोष्टींतील प्रधान तत्व आहेत. तर भगवान श्रीकृष्णांमुळेच संपूर्ण सृष्टीचा कारभार चालतो. तर भगवंतांनी ब्रह्माजी जेव्हा कमळावर प्रकटले, तर थोडंसं मागे येऊया. गर्भोदकशायी विष्णू आहेत, त्यांच्या नाभीतनं कमळ प्रकटलं आणि त्या कमळावर ब्रह्माजी आले. तेव्हा भगवंतांनी ब्रह्माजींना प्रेरणा दिली. त प हे अक्षर ऐकले ब्रह्माजींनी आणि तपस्या केली आणि मग भगवंत त्यांच्यावर प्रसन्न झाले. भगवंतांनी आध्यात्मिक ज्ञान दिलं, सगळं केलं आणि मग ब्रह्माजींना सांगितलं की अशी अशी तू सगळी सृष्टीची निर्मिती कर. भगवंतांच्या आज्ञेनुसार ब्रह्माजींनी सगळे ग्रहलोक वगैरे बनवले. या कमळाच्या देठात 14 भुवन बनवली, सप्त पाताल बनवले, आठवं आहे ते भूमंडल आणि वरचे 6 आहेत ते उच्चलोक बनवले. सगळे जे जीव आहेत त्या जीवांना त्यांच्या त्यांच्या पूर्वकर्म आणि पूर्व इच्छानुसार शरीर पण दिली. पण सगळं सज्ज आहे, मात्र सृष्टी काही चलायमान होईना, काही कार्य काही सुरुवातच झाली नाही. आणि मग काय केलं, भगवान श्रीकृष्ण आहेत त्यांचं विस्तारित रूप, तिसरे पुरुष अवतार क्षीरोदकशायी विष्णू, ज्यांना परमात्मा म्हटलं जातं, त्यांनी प्रत्येक जीवाने धारण केलेले हे जे भौतिक शरीर आहे त्यातल्या हृदयामध्ये प्रवेश केला. संपूर्ण सृष्टीच्या प्रत्येक अणुमध्ये परमात्म्याने प्रवेश केला आणि मग संपूर्ण सृष्टी आहे ती चलायमान झाली, कार्यरत झाली. आणि म्हणून म्हटलं आहे की जशी ही जीवन चेतना जीवनशक्ती किंवा चेतना शक्ती ही सर्व कार्यांचे केंद्रबिंदू आहे. तसेच भगवंत हे सर्व गोष्टींमधील प्रधान तत्व आहे. तर वसुदेव पुत्र जे वासुदेव आहेत ते सर्व गोष्टीतील प्रधान तत्व म्हणजे प्रमुख तत्व आहेत. पुढे वाचूया. या देहामध्ये बोलण्याची शक्ती, ऐकण्याची शक्ती, मानसिक कार्य करण्याची शक्ती इत्यादी शक्ती आहेत. तर मानसिक कार्य करण्याची शक्ती म्हणजे काय? मनात आपण किती सारे विचार करू शकतो. पण या शक्ती जर भगवंतांशी संबंधित नसतील तर त्यांना काहीच महत्व नाही. तर एखादा आहे जीव ज्याला मनुष्य जन्म मिळाला आहे, मात्र त्यांनी आपल्याला प्राप्त झालेली शक्ती भगवंतांच्या सेवेत वापरली नाही, तर तो व्यक्ती ही मनुष्य जन्म मिळाला आहे ती संधी गमावतो. कारण तो काय आपल्या कार्यांना, आपल्या शक्तींना भगवंतांच्या संबंधात वापरत नाहीये. वासुदेव हे सर्वव्यापी आणि सर्व काही असल्यामुळे भक्त पूर्ण ज्ञानाने युक्त होऊन त्यांना शरण जातो. तर हा भक्त आहे तो पूर्ण ज्ञानाने युक्त होऊन भगवंतांना शरण जातो म्हटलंय. तर भक्त काही भावुक नाही आहेत, हा असं वाटलं रडायला लागले असं नाहीये. पूर्ण वैदिक शास्त्राचं ज्ञान ते अधिकृत गुरु शिष्य परंपरेतनं शिकत आहेत भक्त, आणि नीटपणे स्वतः मी भगवंतांचा दास आहे, नित्य दास मी आत्मा आहे आणि माझं स्वरूप काय आहे, नित्य दास मी भगवंतांचा आहे, माझे स्वामी भगवान श्रीकृष्ण आहेत, हे सगळं जाणून तो भक्तांच्या मार्गदर्शनानुसार भगवंतांना शरण जातो. तर हा भक्त आहे तो भगवद्गीता ऐकतो, श्रीमद भागवतमचं श्रवण करतो आणि मोठ्या श्रद्धेने तो सगळं ऐकून ज्ञान संपन्न होतो, विविध सेवा भगवंतांना अर्पण करतो, भगवंतांचा नाम जप करतो. तर अशा रीतीने तो आपल्या जीवनाचं केंद्रबिंदू भगवंतांना बनवतो आणि भगवान श्रीकृष्णांना शरणागत होतो. तर असा भक्त पूर्ण ज्ञानाने युक्त होऊन भगवंतांना शरण जातो. तर तो जाणतो काय की भगवंत आहेत ते सर्वव्यापी आणि सर्व काही आहेत. तर इथे कंसात प्रभुपाद संदर्भ देत आहेत श्रीमद भगवद्गीता 7.17. तर 7.17 श्लोक जरा बघूया आपण. आत्ताच आपण हा वाचलेला आहे. तर तेषां ज्ञानी नित्ययुक्त एक भक्ती विशिष्यते प्रियो हि ज्ञानिनो अत्यर्थम अहम च स च अहम स च मम प्रियः. यापैकी जो पूर्ण ज्ञानी आहे आणि जो नित्य भगवत भक्तीमध्ये युक्त आहे तो सर्वोत्तम आहे, कारण मी त्याला अत्यंत प्रिय आहे आणि तो मला अत्यंत प्रिय आहे. तर असा भक्त आहे तो पूर्ण ज्ञानाने युक्त आहे. त्यांनी जाणले की भगवंतांची भक्ती मी करायला हवी आहे, मी त्यांचा नित्य दास आहे, सगळं ज्ञान आहे आणि तो भगवंतांची प्रेमाने सेवा करतो. त्याला भगवंतांकडून कोणतीच भौतिक इच्छा नाहीये. आणि 11.40 हा श्लोक बघूया आपण. तर 11.40 या श्लोकामध्ये, एकच मिनिट माताजी, हे अर्जुनाने भगवंतांना केलेली प्रार्थना आहे. तर त्यामध्ये अर्जुन भगवंतांना म्हणतो आहे, तुम्हाला पुढून, पाठीमागून आणि सर्व बाजूंनी नमस्कार असो. हे अनंत वीर्य, तुम्ही अपार शक्तीचे स्वामी आहात, तुम्ही सर्वव्यापी आहात आणि म्हणून सर्व काही तुम्हीच आहात. तर या श्लोकावरून भगवंत कसे सर्वव्यापी आहेत याबद्दल आपण जाणलं आहे. तर अशा प्रकारे आपण हा 19वा श्लोक आहे जो खूप प्रसिद्ध आहे, अनेकदा ह्याचा उल्लेख वेगवेगळ्या प्रवचनात केला जातो, तर तो समजून घेण्याचा प्रयत्न केला आहे. हा श्लोक आपला पूर्ण झाला आहे.
श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.